नमस्कार मंडळी, मी सूरज करटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी आत्ता आहे पुण्यात आणि खुर्ची या आगामी चित्रपटाचा आज ट्रेलर लॉन्च इथे संपन्न झालेला आहे आणि त्यात एक छान गोंडस दोन मुलं आहेत, पण ते आता गोंडस नाही राहिलेली आहेत आणि श्रेया आणि आर्यन हे दोघं माझ्या आत्ता सोबत आहेत. सुरुवातीलाच मला असं विचारायचं आहे, चित्रपटाने तुमची निवड केलेली आहे की तुम्ही चित्रपटाला निवडलं?
दोघा आता लाईक दोघं इनकम्प्लीट आहे एका वेळी, पण हा तुम्ही बघा आता की कुणाला आता कास्ट सगळे मजा आली.
म्हणायला गेलं तर चित्रपटाने आम्हाला निवडलं ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण आज इतका सुंदर मूवी झाला. मूवी झाल्यावर प्रत्येक माझ्या एजच्या ऍक्टर्सला वाटलं की यार हा रोल आम्हाला पाहिजे होता, किंवा आर्यनच्या एजच्या मुलाला वाटेल की हा रोल आम्ही पण करू शकत होतो. सो आमच्या दोघांसाठी पण खूप छान गोष्ट आहे.
लाईक असं करायचा रोल की असे लाईक प्रेक्षक बोलायला पाहिजे की ह्याच्याऐवजी कोणी हा रोल करूच नाही शकत असं.
वा वा वा, दोघांची मतं एकदम, ती एका बाजूला तर ती एका बाजूला. सो हे सगळं जेव्हा तुम्ही शूट करत होता, ऍक्च्युअली जेव्हा पहिल्यांदा भेटला होता ते कसं जमून आलं?
मी ऍक्च्युली फोर्थ मध्ये होतो जेव्हा मी हिला फर्स्ट टाइम बघितलेलं, फर्स्ट टाइम, आणि तेव्हा मी खूप नर्वस होतो. मला काय कळत नव्हतं हिच्याबरोबर कसं काम करू, ही एवढी मोठी. I think तेव्हा ती नाईन्थ मध्ये होती जेव्हा मी फोर्थ मध्ये होतो. आणि मी लाईक नंतर मग झालं, इम्प्रूव्ह केलं मी, आमची बॉन्ड झाली आणि मग नंतर मला कळालं ही कशी आहे अजून
सेम मला सुद्धा आधी आता छोटा होता आणि छोटी मुलं आगाव असतात, म्हटलं रोमॅन्टिक सीन करायचे, हा आगाव असेल वाटेल का?
मी आगाव
आगाव नाही, तो खूप शांत आहे. आणि कसं करून घेणार, एक क्वेश्चन मार्क पडतो ना की आपल्या एजचं असेल तर ते होऊन जातं. आणि हा होतं स्टार्टिंगला हार्ड, पण नंतर आमची बॉन्ड इतकी छान झाली, स्क्रीनवर तर तुम्हाला वाटतच नसेल की आम्ही हे करतोय.
येस, निश्चितच.
येस,
पण स्क्रीनवर आता तू म्हटल्यावर सुद्धा लक्षात येतं की तू नववीत होतीस आणि तू चौथीत होतास, तरी कसं काय तिच्या वर्गात तू बसलेलास?
नाही, ऍक्च्युली काय होतं, जेव्हा फर्स्ट टाइम बघितलं तेव्हा मी फोर्थ मध्ये होतो. शूट जेव्हा केलं तेव्हा मी फिफ्थ मध्ये होतो.
मध्ये आणि मी 10th मध्ये आणि आता तो 7th मध्ये आणि मी फर्स्ट इयरला.
मग ऍक्च्युअल शाळेमध्ये तुम्ही एकत्र कसे काय आहात?
आता ते त्याच्या मागं पण रिझन आहे, ते काय रिझन आहे तुम्ही नक्की बघा. ऍक्च्युली जे सगळे सीन आहेत, एक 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 सीन, एक एक मिनिट, त्याच्या मागे एक रिझन आहे की तो असं नाही की बळच टाकलाय, पण त्याच्या मागे रिझन आहे, ते तुम्ही बघा नक्की 12 जानेवारीला.
निश्चितच
तेच आर्यन जसं बोलला तसं आमच्या मूवीमध्ये प्रत्येक कॅरेक्टर मागे एक इम्पॉर्टन्स आहे आणि असं पण नाही, असं एक जरी ऍक्टर नसला तरी आमचा मूवी इनकम्प्लीट आहे. सो सगळ्या कॅरेक्टरमुळे आमचा मूवी आज कम्प्लीट आहे. सो ते बघा तुम्ही मूवी बघितल्यावर सगळे सस्पेन्स असे ओपन होते.
निश्चित. पण आपल्याला रोमॅन्टिक सीन्स करायचे आहेत, पुन्हा मारपीट आहे, ऍक्शन आहे, ड्रामा आहे, या सगळ्याचा मिलाफ या फिल्ममध्ये आणि ट्रेलर मध्ये बघताना सुद्धा दिसतंय. सो या सगळ्याची तू तयारी कशी केलीस? म्हणजे इतक्या लहान वयामध्ये काही वर्कशॉप वगैरे प्रॉपर घेतलं होतंस का तू?
हा UA rated आहे पहिली गोष्ट तर मूवी, म्हणून सगळे फॅमिली पूर्ण तुम्ही बघू शकता जाऊन. आणि बोललं तर मला काय अडचण आली, म्हणजे चॅलेंजिंग होता हा रोल माझ्यासाठी. फर्स्ट टाइम माझा चॅलेंजिंग होता रोल, मला काय जास्त कळत पण नव्हतं, म्हणून मला सगळे समजून घ्यायचे. ते माझे सिनियर ऍक्टर्स होते अक्षय सर आणि राकेश सर, म्हणजे ओव्हरऑल सगळेच, पूर्ण कास्ट, प्रीतम मॅम, सगळेच मला सांगायचे म्हणून.
सेम गोष्ट मी, कारण आम्हाला सुद्धा दोघांना, आम्ही दोघे छोटे छोटे होतो सेटवर, सो सगळे आमच्याकडून खूप छान काम करून घ्यायचे. मेन संतोष सर आणि शिव सर, त्या दोघांनी आम्हाला खूप छान बॉन्डिंग करून आणली आमच्या दोघांची आणि ते दिसलंच असेल तुम्हाला आणि मूवी मध्ये अजून दिसेल.
आता माझा फर्स्ट टाइम होता तेव्हा फिफ्थ मध्ये, पण माझा फर्स्ट टाइम होता ना फिफ्थ मध्ये मी पहिल्यांदा गेलेलो. पण आता मी सेव्हन्थ मध्ये कळालंय मला की काय काय, म्हणजे कुठं कुठं काय काय करू शकतो आपण सीन मध्ये, अजून काय इम्प्रूव्ह करू शकतो. आणि हा ओव्हरऑल आता बघा तुम्ही नाही, अजून मी पुढचे माझे प्रोजेक्ट्स आहेत ते तुम्ही बघा नक्की. माझं काम मी सांगतो इम्प्रूव्ह झालं असं.
निश्चितच. पण जे रोमॅन्टिक सीन तुम्ही केलेले आहेत, कुठेही असं वाटत नाही की ते ऑकवर्डनेस आहे किंवा कुठेतरी आपण काहीतरी गणतोय वगैरे. सो ऍक्च्युअल शूट करत असताना साधारण परिस्थिती काय होती?
मी खूप ऑकवर्ड होतो जेव्हा मी फर्स्ट सीन हिच्याबरोबर जेव्हा केलेला, खूप ऑकवर्ड होतो मी. आणि फर्स्ट सीनच असा होता की तो हातावर हात असा टची टची होता तो, म्हणून अजून ऑकवर्ड होत होता. आणि मला आता पण आठवते की खूप टेक्स घेतले त्यासाठी, पण नंतर मग जेव्हा अजून एकत्र सीन आले त्यानंतर मग असा वन टेक ते सगळे जात होते.
बरोबर आहे आमचं. मजा आली पण आम्हाला शूट करताना. दोघांना चॅलेंजिंग होता आणि दोघांना पण नवीन गोष्ट करायला भेटली.
निश्चित. आता ही फिल्म तर येते 12 जानेवारीला, परंतु पुढे काय? म्हणजे ऍक्टर्स लोकांना हा नेहमी प्रश्न असतो की आत्ताच निभावलं आपण, पुढे काय? सो पुढचा तुमचा मार्ग काय असणार आहे? ह्याच क्षेत्रामध्ये आपल्याला पुढे राहायचंय की वेगळं काय आणखी निवडणार आहे?
नाही, ऍक्च्युली बॅकअप तर सगळ्यांनाच लागतो, म्हणून एज्युकेशन तर बॅकअपच आहे. पण मेन फील्ड जी बघितली तर ही आहे. लाईक या इंडस्ट्रीमध्ये सगळं आहे जे तुम्हाला पाहिजे, म्हणून लाईक ही माझी मेन आहे, बॅकअप तर माझं एज्युकेशन आहे म्हणून.
सेम इयर मी बॅकअपला एमबीए चालू आहे माझं. आता बीबीए फर्स्ट इयरला करते, त्यानंतर मी एमबीए करेल, पण फर्स्ट प्रायोरिटी ऍक्टिंग करिअर मध्ये असेल.
निश्चितच. पण तुमच्यासोबत ना दोन असे तगडे ऍक्टर्स आहेत, म्हणजे अक्षय असेल किंवा राकेश बापट असेल, या लोकांनी गेले जवळपास 15 वर्ष इंडस्ट्री पाहिलेली आहे. म्हणजे स्टुडिओज मध्ये जाणं, ऑडिशन्स देणं आणि मग ते कुठेतरी जाऊन आपल्याला काम मिळणं. सो ही जी प्रोसेस असते, या प्रोसेस विषयी त्यांनी तुम्हाला काही सल्ले वगैरे दिलेत का?
मी खरं सांगू, मी खोटं नाही बोलत आहे, मी अक्षय सरांचा फॅन आहे. ऍक्च्युली आमच्या गाडीत पेनड्राईव्ह मध्ये त्यांचीच गाणी आहे. मी खरं सांगतो, खोटं नाही बोलत आहे, पण तुम्ही पेनड्राईव्ह आता बघितली की माझ्या पप्पांमुळेच मी ऐकायला लागलो, म्हणून मला अक्षय सर आवडायला लागले. आणि मी जेव्हा पहिल्यांदा त्यांना बघितलेलं, ओ my God, me like असं एक्सायटेड होतं यांच्याबरोबर काम. माझा ड्रीम होती ती आणि ती ड्रीम आता पूर्ण झाली. त्यासाठी सगळ्यांना, पूर्ण टीमला thank you.
निश्चितच. 12 जानेवारीला तुमची फिल्म येते, प्रेक्षकांना मस्त आवाहन करा.
तर 12 जानेवारीला आमची मूवी येते खुर्ची. तर अशी एक मिक्स मसाला मूवी आहे, रोमॅन्स आहे, ऍक्शन आहे, कॉमेडी आहे, थ्रिलर आहे, सगळं पॅकेज फिल्म आहे. तर तुम्ही नक्की 12 जानेवारीमध्ये, 12 जानेवारीला चित्रपटगृहात जाऊन बघा आणि हा, धन्यवाद.
Yes, thank you so much. तुला बोलायचं?
येस, 12 जानेवारीला आमचा मूवी येतोय. आता तुम्ही ट्रेलरला जेवढं प्रेम दिलं त्याच्या डबल मूवीला द्या अशी आशा करते आणि आमचा 12 जानेवारीला नक्की चित्रपट बघा.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.